नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. प्रत्येक स्त्रीची सकाळची सुरुवात होते ती आज नाश्त्याला काय बनवायचं, जेवणाला काय बनवायचं या विचारापासून. आज मी इथे आदल्या दिवशी कोणतीही तयारी केली नव्हती, काय करायचं ते सुचत नव्हतं. तर म्हटलं चला सोडा इनो वगैरे न वापरता काहीतरी मस्त जाळीदार असा नाश्ता बनवूयात. त्यासाठी मी इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा आपण नेहमी उपीटसाठी वापरतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. सारख्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. याला मुरमुरेही म्हटलं जातं. फक्त हे चिरमुरे आपल्याला एकदम कुरकुरीत असे घ्यायचे आहेत, म्हणजे ज्यावेळी आपण याला मिक्सरला बारीक करतो त्यावेळी ते पटकन बारीक होतील. आता यावरती झाकण लावून याला मी बारीक करून घेते. इथे हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मी एका पातेल्यात काढून घेते. आता सारख्याच वाटीने मी इथे एक वाटी ताक घेतलेला आहे, ते ताक मी यामध्ये घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. इथे ताकाऐवजी तुम्ही दहीही वापरू शकता, पण दही घेताना आपल्याला फक्त अर्धीच वाटी दही घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दही किंवा जे ताक वापरलेलं आहे त्यामुळे तयार होणारा नाश्ता चवीला तर छान लागतोच, पण यामध्ये आपण सोडा किंवा इनो वापरलेला नाही, त्यामुळे तो जाळीदार बनण्यासही मदत होते. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. आता हे अजून मला थोडं घट्ट वाटत आहे, म्हणून यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याला छान सैलसर असं करून घेते. खूप पातळ किंवा खूप दाटसर असं हे भिजवून घ्यायचं नाही. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून यातील सर्व गुठळ्या मोडून याचं एक सैलसर आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चमच्यावरून सोडताच हे खाली पडायला हवं, पण यापेक्षा आपल्याला जास्त किंवा पातळ असं हे बॅटर तयार करायचं नाही. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवते आणि हे पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून देते. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि हे छान मुरले. याला थोडीशी जाळीही तयार झालेली आहे. फर्मेंट झाल्यासारखं झालेलं आहे. रवा थोडा भिजल्यामुळे तो दाटसर झालेला आहे, त्यामुळे यामध्ये अजून एक दोन चमचे मी पाणी घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर करायचा आहे. अगदी चमच्यावरून सोडताच हे पडायला हवं, पण यापेक्षा आपल्याला जास्त सैलसर हे मिश्रण करायचं नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ, अशी दोन मिरची मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे ते यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. इथे तुम्ही लहान मुले जर हा नाश्ता खाणार असतील तर मिरच्या नाही घातला तरीही चालेल. त्याऐवजी तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून हा नाश्ता तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. हा अजून हेल्दी होईल.
आता या मिश्रणामध्ये मी तडका घालणार आहे. त्याकरिता तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे घालून घेते. जिरेही आपल्याला छान फुलू द्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी पाच सात पाने कढीपत्त्याची घालून घेते आणि हे छान हलवून घेते आणि हा तडका मी या मिश्रणामध्ये घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. असं तडका घातल्यामुळे हा नाश्ता चवीला अजूनच खूप छान लागतो. यामध्ये तडका नाही घातला तरीही चालेल, पण तडका घातल्यामुळे हा नाश्ता चवीला खूप छान लागतो. त्यामुळे माझं तर मत आहे की तुम्ही यामध्ये तडका अवश्य घालावा. आता हे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण आप्पे बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तेल सोडून घेते आणि ब्रशच्या साहाय्याने हे तेल सर्व बाजूनी पसरून घेते. असं सर्व बाजूने तेल पसरून घेतल्यामुळे आप्पे आप्पे पात्राला चिटकत नाहीत आणि ते व्यवस्थित निघतात. इथे मी सर्व बाजूनी हे तेल छान लावून घेतलेलं आहे. आता तयार मिश्रणात पण आप्पे पात्रामध्ये घालून घेऊयात. जेव्हा आपण आप्पे पात्रात आप्पे घालतो त्यावेळी मध्ये आधी न घालता सर्व बाजूने आधी आप्पे घालून घ्यायचे आहेत आणि नंतरच मध्ये घालायचं आहे. मध्ये जर आप्पे आधी घातले तर मध्ये जास्त हीट लागल्यामुळे आप्पे करपण्याची जास्त शक्यता असते. सर्व बाजूने पहिला आप्पे घालून घ्यायचे आहेत आणि नंतर मध्ये घालायचं आहे. आप्पे घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावरती झाकण लावायचं आहे आणि वरील भाग सुकेपर्यंत याला छान भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅस मोठा न करता मीडियम फ्लेमवरतीच हे आप्पे छान भाजून घ्यायचे आहेत. इथे मी वरील भाग सुकेपर्यंत हे आप्पे छान शेकून घेतलेले आहेत. आता याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला छान शेकून घ्यायचं आहे. इथे आपण तेल सर्व बाजूने छान लावून घेतलेलं होतं, त्यामुळे आपले आप्पे सहज निघत आहेत आणि ते किती जाळीदारही तयार झालेले आहेत तुम्ही बघू शकता. इथे आप्प्याऐवजी तुम्ही या मिश्रणापासून उत्तप्पाही बनवू शकता. आता याला मी दुसऱ्या बाजूनेही छान शेकून घेतलेला आहे. आता हे आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. कोणतीही पूर्वतयारी न करता हे आप्पे किती जाळीदार झालेले आहेत तुम्ही बघू शकता. याला कलरही एकदम सुरेख असा आलेला आहे. त्याचबरोबर हे चवीलाही खूप छान लागतात. हे आप्पे तुम्ही चटणीबरोबर किंवा सांबारबरोबर खाऊ शकता. सांबारची रेसीपी आधीच आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. कोणतीही पूर्वतयारी न करता हा झटकीपट नाश्ता कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. परत भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.